रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या.
जत जिल्हा सांगली येथील केंद्रप्रमुख माननीय संभाजीराव कोडग यांची सांगली जिल्हा विकास प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या स्वीकृत संचालकपदी निवड. जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एकचे मुख्याध्यापक व केंद्र शाळेचे केंद्रप्रमुख माननीय संभाजीराव कोडक यांची नुकतीच सांगली जिल्हा विकास प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या स्वीकृत संचालकपदी निवड झाली. संस्थेचे चेअरमन माननीय संभाजी जगताप यांनी त्यांना निवडीचे पत्र दिले. या निवडीनंतर जत तालुक्यातून त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. या निवडीनंतर बोलताना संभाजीराव कोडक म्हणाले, सांगली जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांना जास्तीत जास्त पतसंस्थेच्या माध्यमातून कर्जपुरवठा करून वेगवेगळ्या योजना या पतसंस्थेच्या माध्यमातून राबवून सांगली जिल्हा पतसंस्था ही महाराष्ट्रात एक नंबर आणण्यासाठी माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील, अशी ग्वाही त्यांनी या निवडीनंतर दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.